नमस्कार.
नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज सकाळी सकाळी उठल्यावर देवपूजा वगैरे झाली आणि देवपूजा झाल्यावर अगोदर आठवण येते ती म्हणजे चहाची. तर आता मी चहा ठेवलेली आहे आणि थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि भरपूर थंडी वाजते आता.
चहा, कारण थंडीचा दिवस आहे.
आमच्याकडे तर भरपूर थंडी आहे.
तर मी सुद्धा शेतामध्ये गेलेलो होतो. मग सविताला बोललो की मस्त चहा बनव, आपण चहा घेऊ. तोपर्यंत सविताची देवपूजा वगैरे झालेली होती आणि आज आम्हाला जायचं होतं चाळीसगावला, आबांकडे जेवण सांगितलेलं आहे.
हो, तर आबासाहेबकडे पण आम्हाला आज दुपारून जायचं आहे, कारण मी भाऊबीजला गेले होते त्यांच्याकडे आणि भाऊबीजला गेल्यावर त्यांनी हट्ट केला होता की ताई तू आज जेवण करूनच जा. पण त्या दिवशी मला काही जमलं नाही, कारण मला माहेरी पण इकडे जायचं होतं अजून परत भावाकडे आणि वहिनी पण माझी वाट बघत होती, कारण त्यांना पण त्यांच्या माहेरी जायचं होतं. मग मी दादांना बोलले होते की मी नंतर कधीतरी नक्की येईल तुमच्याकडे जेवणाला. तर दादांनी रात्री फोन केला आणि आज मला तिकडे जेवायला बोलवलं आहे, मला आणि आहोंना, आम्हाला दोघांना बोलवलं आहे. तर आज आम्ही जेवणासाठी तिकडे जात आहोत आणि भाचा पण पुण्याला आहे हॉस्टेलला, तर तो पण घरी येतो आहे, तर त्याची आणि माझी पण भेट होऊन जाईल म्हणून आज आम्ही चाळीसगाव जातो आहे.
सविताने चहा ठेवलेली आहे, कारण आज आम्हाला जायचं आहे आबा महाजन म्हणजे आमचे आबासाहेब यांच्याकडे जेवणाला. तर त्यामुळे आज सर्व तयारी चालू आहे आमची. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.